सोलापूर लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने सोलापूर काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी प्रचार सभांचा धडाका लावला आहे. मी लेक सोलापूरची या टॅगलाईनवर प्रणिती सध्या भर देताना दिसून येत आहेत. यावेळी भाजपवर प्रणिती शिंदे मोदी सरकारवर जोरदार प्रहार करताना दिसत आहेत. भाजपने आपल्या देशाला धर्माची आणि जातीची कीड लावली आहे, असं प्रणिती शिंदे यांनी म्हटलं आहे. अक्कलकोट तालुक्यातील चपळगावमधील सभेत त्यांनी हे वक्तव्य केलं आहे.
तुमचा साथ हवा. मी काम करते, काम करणं हा माझा धर्म आहे. मी राजकारणात धर्म जातपात मानत नाही. मी काम करते. माझ्या मतदारसंघाने मला तीनदा फक्त कामावर निवडून दिलं. त्यांनी मला सांगितलं, त्यांनी मला विश्वास दिला की लोकशाही अजून जिवंत आहे, कारण का त्यांनी कामाला मतदान केलं. माझ्या विरोधात खूप लोक उभी राहिली, जातीचं पातीचं कॅल्क्युलेशन करून मतं डिवाइड करण्याचा प्रयत्न केला, पण जनतेने दाखवलं की कामाला महत्व आहे. आणि त्यांनी मला सांगितलं की लोकशाहीमध्ये विश्वास ठेव, लोकशाही अजून या देशातून संपली नाहीये आणि तुम्ही या वेळेस तेच करून दाखवलं पाहिजे. जे तुमचा वापर करतायत, तुमचा वापर करतायत ही लोक, हे लक्षात आणणं महत्वाचं आहे. तुमची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतायत. म्हणजे एकीकडे शेतकरी उपाशी मरतोय बिचारा, दुसरीकडे त्या विधवा महिलेला डूल नाहीये, युवकाला नोकरी नाहीये, आणि तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कशा सुचतात हो मग? बरोबर आहे का नाही? पटतंय का नाही तुम्हाला? म्हणून किती ह्यांची प्रवृत्ती आणि ह्यांची मानसिकता किती हानिकारक आहे आपल्या देशासाठी, आपल्या गावासाठी, तुम्ही विचार करू शकता. पण जोपर्यंत काँग्रेस जिवंत आहे तोपर्यंत तुमचा आवाज आहे, तोपर्यंत आम्ही तुमचा आवाज दाबू देणार नाही. जोपर्यंत काँग्रेस जिवंत आहे तोपर्यंत आम्ही शेतकऱ्यांसोबत आहोत. जोपर्यंत काँग्रेस आहे तोपर्यंत आम्ही माझ्या माय माऊलीसोबत आहोत. जोपर्यंत काँग्रेस जिवंत आहे आम्ही आरक्षणासाठी लढणार म्हणजे लढणार. जोपर्यंत काँग्रेस जिवंत आहे तोपर्यंत या शेतकऱ्यासोबत, या कामगारासोबत आम्ही खांद्याला खांदा लावून लढणार. काँग्रेस जिवंत आहे, काँग्रेस अभी जिंदा है आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत. मी लढणार, तुम्ही त्याची काळजी करू नका. एकदा फक्त आशीर्वाद द्या आणि बाकी मग ते टेन्शन माझं, मग तुम्ही निवांत राहा. आणि मी ईडीबीडीला घाबरत नाही. हा, माझ्याकडे बँक नाही, संस्था नाही, काय नाही, म्हणून मी ईडीबीडीला घाबरत नाही. जर तुमच्यावर अन्याय होत असेल आणि जर तुमच्यावर भाजप अन्याय करत असेल तर मी बोलणार म्हणजे बोलणार, मी नाही घाबरत. मग आणि मी राजकारणात टक्केवारीसाठी आणि सत्तेसाठी आली नाही, म्हणून माझा त्रास तुम्हाला कधीच होणार नाही, त्याची पण काळजी करू नका. मी काम करीन, तुम्ही नाही म्हणाला तरी मी चुंगी गावाचं काम करीन, त्याची काळजी करू नका. पण एक संधी द्या, येणाऱ्या 7 तारखेला, 7 मे ला, अजून एक महिना आहे आपल्याला लढायचं आहे. येणाऱ्या 7 तारखेला तुम्ही मला साथ द्याल अशी आशा मी बाळगते. तुमच्या ह्या लेकीला तुम्ही आशीर्वाद द्याल, तुमच्यासाठी लढण्यासाठी, तुमचं काम करण्यासाठी, एवढीच मी तुमच्याकडून आशा बाळगते. आणि अजून काय मी तुमच्याकडून काही मागणार नाही, कारण का फक्त आशीर्वाद ह्या क्षणाला माझ्यासाठी महत्वाचा आहे. बाकी तुम्हाला द्यायची वेळ आली आहे. ज्या लोकांनी तुमचा विश्वासघात केलाय त्यांना त्यांची जागा दाखवण्याची वेळ आली आहे, एवढंच मी सांगू शकते. बदला घेण्याची वेळ आली आहे, कारण का अजून किती तुम्ही सहन करणार. सहनशक्तीला पण काही मर्यादा असते, पण आता ती संपली आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत, एवढंच वचन एक बहीण या नात्याने मी तुम्हाला देते आणि आपली रजा घेते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.